हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवणार आहे कोथिंबीर वड्या. तर चला मग वेळ न घालवता करूया सुरुवात. तर बघा, सगळ्यात पहिलं इथं ना एक पेंडी कोथिंबीर स्वच्छ धुवून कोरडी करून बारीक अशी ना कट करून घेतलेली आहे. त्यानंतर एक अर्धी वाटीना बेसन घेतलेलं आहे आणि इकडं अर्ध्यातली अर्धी वाटीना तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर ना 2 मिरच्या ना मी इथं भाजून घेतलेल्या आहेत. तुम्ही मिरच्या तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथं एक 10-12 पाकळ्यांना लसूण घेतलेला आहे. एक चमचा तीळ घेतल्या आणि एक चमचा ओवा घेतला आहे. आता सगळ्यात पहिलं ना भाजलेल्या मिरच्या आणि लसूण आणि जिरे थोडंसं मीठ टाकून वाटून घेतलेलं आहे. तर आता बघा, सगळ्यात पहिलं या कोथिंबिरीला ना थोडंसं मीठ लावून घ्यायचं आहे आणि ना चोळून चोळून असं ना मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, इथं मी मीठ टाकून घेतलेलं आहे. तुम्ही इथं चवीनुसारही मीठ टाकलं तरी चालेल. तर आता मीठ टाकून झाल्यानंतर असं ना चोळून चोळून ना चांगलं ना मीठ मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ना मीठ लावल्यानं ना कोथिंबिरीला पाणी सुटतं आणि ना आपल्याला वरून वड्याचं पीठ मळताना ना पाणी घालण्याची गरज लागत नाही. त्यामुळं ना जास्त असं ना चुरून चुरून मीठ लावून घ्यायचं आहे. आता इथं बघू शकता मीठ लावून झालेलं आहे आणि कोथिंबिरीला ना पाणी सुटायला चालू झालेलं आहे. आता कोथिंबिरीला पाणी सुटल्यानंतर बघा, आता याच्यामध्ये ना सगळ्यात पहिलं मी ना 4 चमचे ना बेसन घालून घेणार आहे. बेसन ना लागल तसं घालून घ्यायचं आहे. तर त्यानंतर बघा, याच्यामध्ये 2 चमचे ना तांदळाचं पीठ घालून घेतलेलं आहे. तर आता तांदळाचं पीठ घालून झाल्यानंतर आता याच्यामध्ये मी ना एक मोठा चमचा ना तीळ घालून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता आता तीळ घालून घेतलेली आहे आणि तीळ ना आपल्या कोथिंबीर वड्याला टेस्ट खूप छान येते. तर तीळ थोडीशी जास्तच घालायची आहे. तर आता तीळ घालून झाल्यानंतर बघा, याच्यामध्ये ना ओवा घातला 1 चमचाभर आणि त्यानंतर बघा याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि जिरे घालून वाटलेला ठेचा घालून घ्यायचा आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता किंवा हिरव्या मिरचीऐवजी तुम्ही लाल तिखटही वापरू शकता. तर आता इथं मी हळद हे काहीच वापरणार नाही, अगदी साधं आणि सिंपल बिना मसाल्याची आपण कोथिंबीर वडी बनवणार आहे. तर त्यासाठी मस्त असं आता याला मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता असं ना अगोदर कोथिंबिरीला सुटलेल्या पाण्यातच चांगलं बेसन ना मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता इथं मी अजून 2 चमचे ना बेसन घालून घेते आहे. आता बेसन घालून झाल्यानंतर बघा, ह्याला ना जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, असं ना मळून घ्यायचं आहे सैलसर असं. तर थोडं थोडं पाणी घालून चांगलं असं मळून घेतलेलं आहे. आता इथं बघू शकता छान असं ना मळून झालेलं आहे.
आता मळून झाल्यानंतर याला एक 10 मिनिटासाठी असंच भिजत ठेवायचं आहे. आता हे 10 मिनिटानंतर बघा छान असं ना पीठ छान तयार झालेलं आहे. तर आता याच्या ना आपल्याला रोल करून घ्यायचे आहेत. जास्त मोठेही नाही आणि जास्त छोटेही नाही, असे मीडियम साईजचे 2 रोल तयार झालेले आहेत. तर आता याला आपल्याला वाफवून घ्यायचं आहे.
आणि ना त्यानंतर बघा कढईमध्ये पाणी ठेवले, पाण्याला उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये अशी चाळणी ठेवली आहे आणि हे रोल ठेवून घ्यायचे आहेत. आता रोल ठेवून झाल्यानंतर बघा याला एक 10 ते 12 मिनिट चांगलं ना ताट झाकून वाफवून घ्यायचं आहे. तुमच्याकडं जर स्टीमर हे नसेल तर तुम्ही स्टीमरमध्ये करू शकता, पण आता माझ्याकडं स्टीमर नाही आहे, त्याच्यामुळं मी या चाळणीमध्ये असं केलेलं आहे. तर आता एक 10-12 मिनिट झालेले आहेत आणि बघू शकता मस्त असे आपले ना रोल चांगले शिजलेले आहेत. बघू शकता छान असे रोल शिजल्यानंतर बघा आता थोडंसं थंड झाल्यानंतर मग याला काढून घ्यायचं आहे. तर आता इथं मी काढून घेतलेलं आहे, बघू शकता. आणि दुसऱ्या साईडला ना मी कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे गरम करायला. आता तेल गरम होतंय तोपर्यंत ना हे रोल पण छान असे ना थंड झालेले आहेत. तर आपण याच्या ना वड्या कट करून घेऊया. तर आता इथं बघू शकता मस्त असे रोल चांगले शिजलेले आहेत. तुम्ही बघू शकता कोथिंबीर काळी पडलेली नाही आहे, काही नाही, छान मस्त असा फ्रेश कलर आलेला आहे. आता मी याच्या वड्या कट करून घेते. तर चला मग आता याला ना
कट करून घेऊया.
तर तुम्ही बघू शकता मस्त अशा वड्या कापलेल्या आहेत. तर आता याच पद्धतीने मी सगळ्या वड्या कट करून घेते. तर बघू शकता इथं वड्या कट करून झालेल्या आहेत आणि आपलं तेलही छान असं ना गरम झालेलं आहे. हे इथं तेल जास्त कडक गरम करायचं नाही आहे, मीडियम फ्लेमवर छान असं ना गरम करून घ्यायचं आहे. तर आता बघू शकता छान असं तेल गरम झालेलं आहे आणि याच्यामध्ये 3 ते 4 वड्यांना मी इथं टाकून घेणार आहे आणि छान असं ना मीडियम फ्लेमवर ना वड्या कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहे. तर आता बघू शकता आपल्या वड्याला ना मस्त असा ना
कलर आलेला आहे.
तर मस्त अशा खाल्ल्या साईडनं ना गोल्डन ब्राऊन अशा आपल्या वड्या तळलेल्या आहेत. तर आता वरल्या साईडनंही त्याच पद्धतीनं आपण तळून घेणार आहोत. एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत अशा वड्या तयार होतात. अगदी कमी बेसनाचा वापर करून आपण या वड्या केलेल्या आहेत. तर याच पद्धतीनं मी सगळ्या वड्या तळून घेते. मस्त अशा आपल्या कोथिंबीर वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि तुम्हाला दाखवते, हे बघू शकता वडी किती खुसखुशीत झाली असेल, कुरकुरीत झालेली, आवाजावर ओळखू शकता तुम्ही. आणि तुम्हाला तोडून पण दाखवते.
तर अगदी साध्या सिंपल पद्धतीनं आपल्या कोथिंबीर वड्या तयार आहेत.
छान अगदी सोप्या पद्धतीनं.
तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. तर चला मग भेटूया आणखीन एका साध्या आणि सिंपल रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.